मुळ्याची भाजी म्हटल्यावर नाक मुरडतात ना सगळे. थांबा, तर मग आज मुळ्याची भाजी व मुळ्यांच्या पानांची भाजी इतकी चविष्ट आणि इतकी छान होणार आहे की सगळे मागतील परत. नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मुळ्यांची व पानांची पारंपरिक आणि झणझणीत आणि पौष्टिक अशी भाजी. ही भाजी चपाती किंवा भाकरीसोबत खूपच अप्रतिम लागते. सगळ्यात आधी आपण इथे एक जुडी मुळ्यासकट अशी मुळ्याची पानं घेतलेली आहेत आणि स्वच्छ ही पानं निवडून धुवून घ्यायची आहे. काही मसाले न वापरताही ही भाजी एकदमच मस्त लागते. ह्यासाठी साहित्य पण खूपच कमी लागतं. मुळा घ्यायचा आहे आणि मुळ्यांची पानं, कांदा, हिरवी मिरची, लसूण, हळद आणि मीठ आणि तेल, बस एवढ्यामध्ये आपली ही भाजी एकदम चविष्ट अशी तयार होते. सगळ्यात आधी आपण इथे छान मुळ्याची पानं धुवून घेतलेली आहेत आणि मुळ्याची साल काढून आपण ह्याचे बारीक असे काप करून घेतलेले आहेत. आणि एका कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे आणि तेल तापले की मोहरी, मोहरी तडतडली की जिरं आणि भरपूर असं लसूण टाकायची आहे आणि हिरवी मिरची, आणि तुम्ही इथे थोडंसं लाल तिखट पण वापरू शकता. छान असं मिरची थोडी परतून झाली की आपल्याला कांदा टाकायचा आहे आणि कांदा छान गुलाबी रंग होईपर्यंत परतवायचा आहे. कांद्याचा असं छान सुगंध आला की त्यात आपण आता थोडी हळद टाकायची आहे आणि आता इथे आपण जे मुळा बारीक असं काप करून घेतलेले आहे ते टाकणार आहोत आणि हेही आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. आणि ही जी पानं आपण छान अशी कापून घेतलेली आहेत ती टाकायची आहेत.
इथे एक तुम्हाला महत्त्वाची टीप आहे आणि इथे आपण चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. टीप म्हणजे असं की आपल्याला ह्यात पाणी न घालता छान असं भाजी शिजून घ्यायची आहे. ही भाजी नैसर्गिक रसातच जास्त चविष्ट लागते, म्हणून आता इथे आपण पाण्याचा वापर न करता झाकण लावून मंद आचेवरती छान मऊ होईपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे. आणि असं मंद आचेवर शिजवल्यावर पानांचा थोडंसं तुरट पूर्णपणे कमी होतो आणि भाजीला एक सुंदर घरगुती अशी चव येते. तुम्ही बघू शकता किती छान अशी ही भाजी, मुळ्याच्या व मुळ्यांच्या पानाची भाजी इथे तयार झालेली आहे. बघा, पाणी पूर्ण असं आटलेलं आहे आणि ही पानं आणि हे मुळा पण मस्त असं शिजलेला आहे. हे आता आपण भाकरीसोबत सर्व करूया. जर तुम्हाला ही पारंपरिक भाजी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये लिहा मुळ्याची भाजी आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. खूपच अशी हेल्दी आणि डायजेशनसाठीही खूप छान ही भाजी आहे. नक्की एकदा करून बघा मंडळी. असेच छान छान रेसिपी बघण्यासाठी बेल आयकनला प्रेस करा. Bye bye.